नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की अंबिया बहारचा जो फळ पीक विमा दोन हजार चोवीसचा होता त्यांना मंजूर म्हणजेच की वाटप सुरू झालेला आहे. या थकीत असलेल्या अंबिया बहार दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या संदर्भातील आपण आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण अशी माहिती बघणार आहोत व शेतकऱ्यांसाठी हा दिलासादायक अपडेट आहे. म्हणजेच की आता तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. अंबिया बहार फळ पीक विमा व ज्या महसूल मंडळामध्ये मंजूर झालेला आहे अशा महसूल मंडळातील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यांमध्ये क्रेडिट व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच की आता रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील चिकू, काजू तिन्ही पीक विमा अपडेट घेतलेलं होतं की यांच्यानंतर भागांमध्ये संत्री, मोसंबी किंवा इतर केळीचे जे फुगेर किंवा पीक विमा आहे तो जळगाव, धुळ्यात म्हणजेच धुळ्याच्या किंवा केळीच्या पीक विमाचा मंजुरी दिलेली आहे. म्हणजेच की अहमद अहिल्यानगर सॉरी अहिल्यानगरमध्ये मंजूर असलेला पीक विमा काही पीक विमा देखील शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये क्रेडिट व्हायला राज्य शासनाच्या माध्यमातून अंबिया बहार दोन हजार चोवीस साठीचा जवळपास दोनशे तीन कोटीचा आसपासचा हप्ता वितरित करायला मंजुरी देण्यात आलेली आहे व निधी वितरित करण्यात आलेला आहे. व वितरित करण्यात आल्यानंतर बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांमध्ये अद्यापही फळ पीक विमा वितरण हो-, करायला आलेलं नव्हतं. म्हणजेच की आता अमरावती जिल्ह्यांमध्ये सुद्धा थकीत असलेला फळ पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. याच वितरण करायला मंजुरी देण्यात आलेली आहे. अमरावतीमध्ये संत्रा, मोसंबी आणखी याचबरोबर केळी पीक विमाच्या हवामानाचे ज्या काही धोके होते आहेत यांच्या अंतर्गत पीक विमा कंपनीच्या माध्यमातून आक्षेप घेण्यात आलेले आहे. अखेर आता जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून केलेल्या पाठपुराव्यानंतर हा फळ पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे तीन हजार नऊशे दहा शेतकऱ्यांना हा फळ पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. एकशे अडतीस केळी उत्पादक आहे. एक्क्याण्णव लाख एकोणचाळीस हजार रुपये म्हणजे शेहेचाळीस मोसंबी उत्पादक आहे यामध्ये आणि अकरा लाख बासष्ट हजार रुपये तर तीन हजार सातशे सव्वीस शेतकऱ्यांना सतरा कोटी सत्तावीस लाख रुपयाचं एकूण तीन हजार नऊशे दहा शेतकऱ्यांना अठरा कोटी तीस लाख रुपयाचा हा अंबिया फळ पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे व क्रेडिट केली जाणार आहे शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये. तर डाळिंब याचबरोबर फळ पीक विमा बऱ्याच साऱ्या महसूल मंडळामध्ये हवामानामध्ये धोक्याचं फळ पीक विमा मंजूर झालेला असून या संदर्भातील जिल्ह्यातील जिल्ह्याच्या संदर्भातील अपडेट आप-, आपल्याकडे आलेलं होतं. आपण प्रयत्न करणार आहोत की अंबिया बहार जो फळ पीक विमा भरलेला असेल तुमच्या खात्यामध्ये रक्कम असली, आले, अस-, आलेली आहे का नाही आलेली हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.